P D M एज्युकेशनच्या या पहिल्या पॉडकास्टमध्ये आपल्या सर्व पालकांचे आणि विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांना लहानपणापासूनच चांगल्या सवयी लावणे अत्यंत आवश्यक असते. या सवयी त्यांच्या भविष्यातील यशाचा पाया ठरतात. खाली मुलांसाठी काही महत्त्वाच्या चांगल्या सवयींची माहिती दिली आहे. एक, आरोग्याशी संबंधित सवयी, हेल्थ अँड हायजीन. निरोगी शरीर हे यशाची पहिली पायरी आहे. लवकर निजणे, लवकर उठणे. लवकर निजे लवकर उठे, तया आरोग्य संपदा लाभे. या उक्तीप्रमाणे मुलांनी रात्री वेळेवर झोपून सकाळी लवकर उठणे गरजेचे आहे. स्वच्छता राखणे. दिवसातून दोनदा दात घासणे, रोज आंघोळ करणे आणि जेवणापूर्वी व नंतर हात स्वच्छ धुणे या सवयी महत्त्वाच्या आहेत. पर्याप्त पाणी पिणे. शरीरातील उत्साह टिकवून ठेवण्यासाठी दिवसभर भरपूर पाणी पिण्याची सवय लावावी. दोन, अभ्यासाच्या आणि शिस्तीच्या सवयी. नियोजन, प्लॅनिंग. अभ्यासाची एक निश्चित वेळ ठरवून घ्यावी. खेळणे आणि अभ्यास यांचा समतोल राखणे गरजेचे आहे. वाचनाची आवड. केवळ शालेय पुस्तकेच नव्हे तर गोष्टींची पुस्तके, वर्तमानपत्रे वाचण्याची सवय मुलांमध्ये शब्दसंग्रह वाढवते. वेळेचे महत्त्व. प्रत्येक काम वेळेवर करण्याची शिस्त भविष्यात खूप उपयोगी पडते. आहाराच्या सवयी. पौष्टिक आहार. पालेभाज्या, फळे आणि दूध यांचा समावेश असलेला संतुलित आहार घेण्याची सवय लावावी. जंक फूड टाळणे हितकारक आहे. अन्न वाया न घालवणे. ताटात वाढलेले सर्व अन्न संपवणे आणि अन्नाचा आदर करणे ही एक महत्त्वाची संस्कारक्षम सवय आहे. चार, सामाजिक आणि नैतिक सवयी. नम्रता आणि आदर. मोठ्यांचा आदर करणे, शिक्षकांशी नम्रतेने बोलणे आणि लहानांशी प्रेमाने वागणे. मदत करण्याची वृत्ती. इतरांना शक्य होईल तशी मदत करणे आणि घरातील छोट्या मोठ्या कामात पालकांना मदत करणे. कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड. कोणी मदत केल्यास thank you म्हणजे धन्यवाद आणि चूक झाल्यास सॉरी म्हणजे क्षमास्व म्हणण्याची सवय असावी. मुलांसाठी काही सुवर्ण नियम. सवय, फायदा. मैदानी खेळ. शारीरिक विकास आणि सांघिक भावना वाढते. स्क्रीन टाईम कमी करणे. डोळ्यांचे आरोग्य सुधारते आणि एकाग्रता वाढते. खरे बोलणे. आत्मविश्वास वाढतो आणि चारित्र्य घडते. झाडे लावणे. पर्यावरणाप्रती प्रेम निर्माण होते.